नमस्कार, आपला धुळे न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आता आपण आजच्या ठळक घडामोडी. मी दिलीप चौधरी. भाजपा उमेदवार नामदार जयकुमार रावल यांच्यासाठी चिमठाणेहून शिंदखेडा निघाली मोटरसायकल रॅली. शिंदखेडा मतदारसंघातील उमेदवार नामदार जयकुमार रावल यांच्यासाठी चिमठाणे येथून मोटरसायकल रॅली निघून बिजासनी मंगल कार्यालय शिंदखेडा येथे येऊन चिमठाणे व शिंदखेड्यातील ग्रामस्थांनी नामदार जयकुमार रावल यांच्या प्रचारासाठी आज शेवटच्या दिवशी शिंदखेडा गावात गल्लोगल्ली, बाजारपेठ, तहसील कार्यालय आणि संपूर्ण शिंदखेडा गावात मोटरसायकल रॅलीने कमळाचे जयघोष करीत दोंडाईचा येथे मोटरसायकल रॅलीनेच जाऊन नामदार जयकुमार रावल यांच्या जाहीर सभेत ग्रामस्थ मोटरसायकल रॅलीतील तरुण मंडळी उपस्थित होते. या रॅलीच्या वेळी भाजपाचे गटनेते अनिल वानखेडे, बिला पाटील, अरुण देसले, गणेश मराठे, दिनेश सूर्यवंशी, भूषण कोळकर, विनोद चौधरी आदी ग्रामस्थ या मोटरसायकल रॅलीच्या वेळी उपस्थित होते.
जय कुमार भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. भारत माता की जय, वंदे मातरम.
अरुण देसले, गणेश मराठे, दिनेश भाऊ, राहुल भाऊ कचवे, चेतन परमार, प्रकाश नाना, आम्ही सर्व भारतीय जनता पार्टी, शिवसेना व महायुतीचे आमचे सर्व रिपाई, शिवसंग्राम सर्व पक्षांचे आमचे युतीचे लोकप्रिय नामदार माननीय जयकुमारजी भाऊ यांच्या भव्य प्रचार रॅलीच्या आज अनिल वानखेडे रावसाहेब आमचे गटनेते यांच्या नेतृत्वाखाली शिंदखेडा शहरामध्ये भव्य दिव्य अशा रॅलीचे आयोजन केले होते आणि आम्हाला जनतेतून त्यांच्या विकास कामांच्या जोरावर कुठल्याही जातीपातीचे राजकारण न करता फक्त भाऊंनी या मतदारसंघाचा विकास हे जे एक एकसूत्री कारभार त्यांनी लाभ राबवला, त्याच्यामुळे भाऊंचा विजय निश्चितच आहे. पण जनतेच्या मनात आज भाऊंबद्दल फार मोठ्या प्रमाणामध्ये प्रेम आणि उत्साह. काल पण जी रॅली झाली त्या आमच्या माता भगिनींनी अक्षर उत्स्फूर्त असे त्यांचे स्वागत केले. भाऊंचे औक्षण करून माता भगिनींनी, आबालवृद्धांनी भाऊंना आशीर्वाद दिलेत आणि त्या जनतेच्या आशीर्वादाच्या जोरावर आणि तरुण मित्रांच्या आमच्या जोरावर भाऊंचा विजय हा शंभर टक्के निश्चित आहे. तरी मी प- पुनश्च एक विनंती करतो संपूर्ण तालुक्यातल्या जनतेला, राज्यातल्या जिथं जिथं आमच्या महायुतीचे उमेदवार असतील त्यांना आपण ब प्रचंड बहुमताने विजयी करावे अशी मी विनंती करतो. तर शिंदखेडा येथून तर संपूर्ण गावात कॉलनी परिसर, बाजारपेठ, गांधी चौक, देसाई गली, मेन रोड, माडीवाडा, जाधवनगर, सिद्धार्थनगर, संपूर्ण गावामध्ये गावातल्या प्रत्येक कानाकोपऱ्यामधून आम्ही रॅली काढली आणि त्यांचे संपूर्ण जनतेने फार उत्स्फूर्त प्रमाणात आम्हाला प्रतिसाद मिळाला आणि त्यांचे स्वागत केले.
आजचे बातमीपत्र येथेच संपले. पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात. तोपर्यंत.